Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखिलिया, भाग गेला सिन गेला, अवघा झाला आनंद. प्रेमरसे बैसली मिठी, प्रेमरसे बैसली मिठी, आवडी लाठिया मुखासी, भाग गेला सिन गेला, अवघा झाला आनंदू. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल गोगे खरे माप, भाग गेला सिन गेला, अवघा झाला आनंदू. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे या चरण संता
दुसरे चरण संतांचे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
पादाने कथेचा टाळी वाजवा.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां परम पुंडलिकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठान्तमानन्दगदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. समचरण सरोजं चांदनीलामुदाभं जगन्नीतपाणि मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंजनं कैंजनेत्रं सदौराजं विठ्ठलं चिन्तयामि. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
अखिल कोट गुणनिदान सचिदानंद घन करुणावर्णालय प्रभू परमात्म्या चरणी अभिवादन करून सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा हा परिहार द्यावा तो असा. आज या ठिकाणी भारतभूमीमध्ये पाहिलं तर आज या गावामध्ये कीर्तन महोत्सव आणि त्या महोत्सवाला नंदवाळ गाव आणि प्रथम कोल्हापूरमध्ये जिल्हा कोल्हापूर आणि तालुका करवीर प्रथम माझं येणं झालं आणि माऊली तुमच्यामुळे माझ्या संधी इथे मिळाली आणि ते म्हणजे फक्त मराठी वाहिनीमुळे. आणि त्या फक्त मराठी वाहिनीचे आभार म्हणून आणि तुम्हा ग्रामस्थांचे आणि सर्वांचे आभार म्हणून मी सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
प्रथमतः मला आभार मानण्याआधी एवढंच बोलायचं आहे. आभार तर आपण मानले, परंतु माऊली सांगायचं तर आज वाहिनीवर बरेच फिल्म दाखवले जातात, पिक्चर चित्रपट दाखवले जातात, परंतु या फक्त मराठीच्या वाहिनीने हा सुंदर परमार्थाचा पताका हाती हाती घेतलेला आहे. माऊलीची पताका हाती घेऊन गावोगावी फिरतात, कीर्तनाच्या शूट करतात. त्यांच्या खरंच त्यांना पुण्य लागेल आणि पुण्यही भरपूर मिळो. भगवंताला अशीच मान्यता देऊ, त्यांच्या वाहिनीचा असाच टी आर पी वाढत राहो अशी तुम्ही माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो, सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेला निवडलेला अभंग देहूच्या सुप्रसिद्ध संत, संत म्हणले तर अनेक संत आहेत महाराज, परंतु त्या ठिकाणी आपण ज्यांची जास्त करून त्यांच्या अभंगावर कीर्तन करतो ते तुकोबाराय. कोण तुकोबाराय महाराज? जे तुकोबाराय, ज्यांच्या तुकोबारायांचं नामस्मरण केल्यानंतर, नाव घेतल्यानंतर यम सुद्धा कापतो महाराज, असे जे तुकोबाराय आणि या सदेह वैकुंठाला जाणारे तुकोबाराय यांचा चार चरणाचा सर्वांच्या पाठातला, कानपाठातला सुद्धा आणि पाठातला सुद्धा, कारण की ह्या ग्रामस्थ मंडळ नंदवाळ ग्रामस्थ मंडळ काकडा तर करत असतील ना महाराज, काकडा आरती सर्वच करणारी माणसं आहेत, तिथं महिला मंडळ आहेत, तुम्ही आहात, सर्व काकडा आरती करता. या काकडा आरतीतला छोटासा चार चरणाचा तुकोबारायांच्या गाथेतील अभंग आहे आणि या अभंगावर तुकोबाराय बोलत असताना या अभंगामध्ये तुकोबाराय डायरेक्ट देवाशी संवाद करतात महाराज. देवाशी म्हणजे महाराज डायरेक्ट देवाशी म्हणजे देव बोलतो का तुकोबारायांशी? महाराज देव आपल्याशी नाही बोलत, परंतु संतांशी बोलल्याशिवाय राहत नाही ना महाराज, संतांशी बोलतो. म्हणून म्हणजे या अभंगामध्ये तुकोबाराय सरळ सरळ समुच्चय बोलतात. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
महाराज समुच्चय बोलतात म्हणजे काय? समुच्चय म्हणजे महाराज एकतर दोन व्यक्ती बोलत असताना त्यांच्या संभाषणामध्ये एकतर वाद असतो किंवा संवाद असतो. आता या ठिकाणी पाहिलं तर तुकोबारायांनी सांगितलं की आता कोठे आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया. म्हणजे ह्या ठिकाणी तुकोबाराय सांगतात देवाला, आपण सरळ सरळ भावार्थ पाहतोय माऊली, देवाला सांगतायत तुकोबाराय, देवा तुझ्या चरणाजवळ माझं मन लागलं तर कुठे जाईल आता ते मन? जाणारच नाही ना. परंतु त्याच्यामुळे मला फलशुद्धी काय झाली? भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंदू. अशा प्रकारे म्हणजे माझा आनंदू झाला, माझा सीन गेला, माझा श्रम, माझ्या मला मला थकवा आला होता तो निघून गेला, माझा सीन गेला, भाग गेला, अवघा झाला आनंदू. अशा प्रकारे माझी स्थिती झाली. पुढे चला तिसऱ्या चरणात, प्रेम रसे बैसली मिठी आवडी लाठिया, मुखाला सतत तुझंच नामस्मरणाची आवड लागली, तुझ्याच नामाची गोडी लागली. परंतु शेवटला सांगतात तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल वोगे खरे माप. अशी अवस्था तुकोबारांची झाली. तुकोबाराय देवाला सांगतात तुझ्या चरणामुळे ही माझी अवस्था झाली. काय झालं? आता कोठे धावे मन तुझे चरण देखले, याच्यामुळे अशी अवस्था झाली. भावार्थ झाले, आपण पुढे जाऊ. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
हो महाराज, पाहिलं तर तुकोबाराय डायरेक्ट देवाशी बोलतायत म्हणजे समुच्चय बोलतायत. मग दोन व्यक्तींमध्ये एकतर वाद असतो किंवा संवाद असतो. मग संभाषणाचे काही प्रकार आहेत महाराज. पाहिलं तर पहिला जल्पे पद्धत, दुसरी वितंडा, तिसरी वाद आणि चौथा संवाद. आपण हे चार प्रकार पाहू आणि पुढे जाऊ महाराज. पाहिलं महाराज, संतांची भाषा थोडी वेगळी आणि तुम्हा आमची भाषा वेगळी आहे. आपली व्यावहारिक भाषा बघा, पारंपरिक भाषा आणि संतांची भाषा बघा. काही अभंग आहेत त्यांची भाषा एकदम वेगळीच वाटते, आहे की नाही? त्या अभंगाचा आपण अर्थ पाहिला तर गूढ अर्थ वेगळा निघतो, परंतु अर्थ असतो वेगळा. पण आपण कशाने बघतो त्या अभंगाकडे? लक्षणवृत्तीने बघतो का शक्तिवृत्तीने बघतो? पाहिलं तर शक्तिवृत्तीने आपण बघतो, पण संत लक्षणवृत्तीने म्हणजे गुण किंवा गौणी वृत्तीने त्या अभंगाची निवड करतात आणि निवड अभंगाची रचना करतात. अब महाराज पाहिलं तर या अभंगामध्ये तुकोबाराय मनाविषयी सांगतात, बरोबर आहे, पण देवाला सांगतात. मग मला सांगा, देवाशी तुकोबाराय बोलतात म्हणजे संभाषण करतात. मग आपली पहिली पद्धत पाहू महाराज, जल्प्य पद्धत. जल्प्य पद्धत म्हणजे जल्प्य पद्धत म्हणजे दुसऱ्याचं मत ऐकून घेणं, ते मत खोडून टाकणं, त्या ठिकाणी आपल्या मताची सिद्धता करणं, ह्याला म्हणतात जल्प्य पद्धत. म्हणजे ही पद्धत कोणी कोणी वापरली महाराज? आचार्य संत महंत वसिष्ठांनी ज्या ज्या वेळी आपल्या धर्मावर ग्लानी आली त्या त्यावेळी संतांनी ही पद्धत वापरून ही पद्धत वापरून आक्रमण करण्याला ठोकून धरणे महाराज, ह्याला म्हणतात जल्पे पद्धत. भजन करा विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज पहिली पाहिली जल्पे पद्धत, दुसरी वितंडा. वितंडा म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, बैल तोंडगा गाभा. मला सांगा, बैल कधी गाबडा राहू शकतो का? नाही राहू शकत ना महाराज. तुम्हाला जसं हसवलं तर मला पण वाटलं बैल गाबडा राहू शकत नाही, परंतु त्याचं ते खरं, त्याला म्हणतात वितंडा. म्हणजे तो म्हणतोय बैल गाबडा राहू शकतो म्हणजे शकतो, असे भेटतील तुम्हाला भरपूर मार्केटमध्ये. शकतो म्हणजे त्याला म्हणतात वितंड पद्धत. त्याचं ते खरं, आपलं ते खोटं. तुम्ही किती बोला नाही बाबा हे असं नाही असंच आहे. काही लोक म्हणतात माऊली, कधी कधी आम्ही जरी विद्यार्थी अवस्थेत असलो तरी काही जण आम्हाला म्हणतात माऊली रामकृष्ण हरी तुम्ही वेगळे म्हणते, रामकृष्ण हरीचा हरी दुसरा पाहिजे. म्हणलं हरी पहिलाच बरोबर आहे, आमच्या साईडला हरिबाबाच उभे आहेत, हरी पहिलाच पाहिजे, बरोबर का नाही? मग बाबांना विचारा हरी म्हणजे र पहिलाच पाहिजे ना हरी. माऊली आम्हाला सांगतात ते आम्ही विद्यार्थी शिकतोय, परंतु मला एवढंच सांगायचं आहे म्हणजे अशी मार्केटमध्ये त्याचं ते खरं, आपलं ते कुठे, याला म्हणतात वितंडा पद्धत. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
मला तिसरी पद्धत सांगितली वाद. वाद म्हणजे काय महाराज? वाद पाहिलं तर दुसऱ्याचं मत ते चांगलं असो वाईट, समजा एखाद्या अध्यक्षाने, कमिटीचा एखादा अध्यक्ष असेल, त्याने आपल्या माणसांकरता काही चांगले ठराव मंजूर केले, तर दुसरा विरोधी कोणतरी माजी अध्यक्ष असतो तो ते ठराव अमान्य करतो, खोडून टाकतो. म्हणजे चांगलं असो वाईट खोडून टाकणार. त्यांनी चांगलं कार्य केलं पण त्याला ते आवडलं नाही, ह्याला म्हणतात वाद. मग हे वाद पाहिजे असेल तर टी व्ही चॅनल बघा तुम्ही, जेव्हा इलेक्शन पिरियड असतो तेव्हा फक्त बघा, तेच, बाकी काय मला सांगायचं नाही, एवढंच. महाराज त्या ठिकाणी वाद, वाद म्हणजे काय, पण महाराज संतांनीही वाद केला पण देवाशी आणि आपल्याशी, पण परमार्थामध्ये वाद केला. महाराज परमार्थामध्ये वाद केला तुम्हाला तर ज्ञानावर तुम्ही आरूढ व्हाल. परमार्थामध्ये वाद केला म्हणजे संसारामध्ये वाद घेतलं तर वाद घातलं तर तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, बरोबर ना महाराज? पहा तुम्हाला एक सांगतो, एक सुभाषितकार सांगतात, वादे वादे जायते तत्वबोधाहा. जर तुम्ही परमार्थामध्ये वाद घातलात महाराज, तर महाराज पूर्वीच्या काळामध्ये लोक असे जुगलबंदी व्हायची, कोणाची भारुडांची, त्यामध्ये गाथा घेऊन लोक बसायची. आमचे गुरुजी लांबे बाबा नेहमीच सांगतात, त्यामध्ये गाथा घेऊन बसायची, त्याच्यावर प्रश्न विचारते एकामेकांना, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, बरोबर की नाही? ह्याला म्हणतात, बरोबर की नाही? परंतु महाराज त्या ठिकाणी पाहिलं तर त्या ठिकाणी तुम्ही जुगलबंदी करताना तुम्ही एकामेकाला प्रश्न विचारता, त्याच्यामधून तुम्हाला उत्तर सापडलं, तुम्हाला ज्ञान मिळालं, तुम्ही ज्ञानावर आरूढ झालात. म्हणजे तुम्ही वाद कुठे घाला? परमार्थामध्ये. तुम्ही गाथेमध्ये वाद घाला, तुम्ही गीतेमध्ये वाद घाला, तुम्ही रामायणामध्ये वाद घाला, महाभारतामध्ये वाद घाला, घाला ना महाराज. एक वाद सांगून जातो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.